या विठूचा गजर हरी नामाचा वेडा लोविला. या विठूचा गजर हरी नामाचा. बोला पुंडलिक
माझ्या गोकुल नगरीला.
नंदाचा काना मी गवळ्याची राधा.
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 कोणी तोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. कोणी तोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. आता नेतो मी राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. आता नेतो मी राधे तुला माझ्या गोकुल नगरीला. राधा
आली या जोडीला येऊन बसली या जोडीला. राधा आली या गोडीला येऊन बसली या जोडीला.
आडवा.
काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला.
एका जनार्दनी गवळण राधा कृष्ण सख्याची जडली या बाधा.
एखादी राधा गवळण राधा कृष्ण सख्याची जडली बाधा.
काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला. सावला मुरलीवाला आडवाला. सावला मुरलीवाला आडवाला. सावला मुरलीवाला आडवाला.
काय करू बाई ग जीव वेडावला. काय करू बाई ग जीव वेडावला. सावला मुरलीवाला आडवाला. सावला मुरलीवाला आडवाला. सावला मुरलीवाला आडवाला.
आधी होऊ नको बेईमान.
वेडावले मन संगतीला, वेडावले मन तुझ्या संगतीला.
सारे सारे शोधिले वना. होऊ नको बेईमान होऊ नको बैमान राधे, होऊ नको बैमान. तुझा रंग गोरा रूप पाहुणे, तुझा रंग गोरा रूप पाहू दे, रंग गोरा रूप पाहुणे, मन माझे गेले राधे तुला बोलूने,
मन माझे गेले राधे तुला
हा मन माझे गेले राधे तुला बोलूने, वेडावले मन तुझ्या संगतीन, वेडावले मन तुझ्या संगतीन, सारे सारे शोधिले वना, होऊ नको बैमान राधे, होऊ नको बैमान राधे, होऊ नको बैमान.
वेडावले मन तुझ्या संगतीन, वेडावले मन तुझ्या संगतीन, तू होऊ नको
होऊ नको
बैमान राधे तुझ.
पंढरीची गवारी करी, भगवंत नांदतो त्याचे घरी. पंढरीची गवारी करी, भगवंत नांदतो त्याचे घरी. पंढरीची गवारी करी, भगवंत नांदतो त्याचे घरी. पंढरीची गवारी करी, भगवंत नांदतो त्याचे घरी.
जाऊ नको आमच्या
आपले पंढरपूरला बऱ्याच वर्षांनी निघाल्याचा असा भास होतो. तुम्ही सर्व थांबा जरा, सगळ्यांनी, सर्व जे वारकरी आहात, वारीच्या इतिहासामध्ये आपली नोंद होणार आहे. पहिली वारी वारीला आम्ही गेलेलो होतो, अशा प्रकारचा इतिहास आहे. या वारी पाठीमागचे जे कष्ट आहेत, या वारी पाठीमागचे जी मेहनत आहे, ही नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आमचे हरिभक्त परायण विजय महाराज माने यांचे आहे. याच्या पुढे कोण चालक असेल आपल्याला माहित नाही, पण जो खरा पाया ज्यांनी घातलेला आहे त्यांचंही नाव इतिहासामध्ये होईल.